नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळाचा परीघ आणि व्यास यांचा काय संबंध आहे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे एक छोटं वर्तुळ, एक मोठं वर्तुळ, दोरा आणि एक स्केल पट्टी. आता आपल्याला काय कृती करायची आहे? सुरुवातीला हे जे छोटं वर्तुळ आहे, छोट्या वर्तुळाचा काय मोजायचं आपल्याला? व्यास मोजायचा आहे. व्यास म्हणजे या टोकापासून ते या टोकापर्यंतचं अंतर केंद्रबिंदूपासून. इथं छिद्र आहे, इथं छिद्र दिसत आहे, त्या छिद्रावर ठेवले मी इथून. तर या छोट्या वर्तुळाचा जो व्यास आहे तो 3 सेंटीमीटर आहे. किती? 3 सेंटीमीटर आहे. मी इथं लिहून ठेवले 3 सेंटीमीटर छोटे वर्तुळ. आता व्यास मोजल्यानंतर या छोट्या वर्तुळाच्या कुठेही एका ठिकाणी अशी दोरी ठेवून घेतली आणि आपण काय केली, याला गोल याचं माप काढलं. गोल मोजलं इथपर्यंत आलं. आता हे असं काढून घ्यायचंय. काढून घेतल्यानंतर हे अंतर कशाने मोजायचं आहे? पट्टीच्या सहाय्याने मोजायचं आहे. काल सांगितलं पट्टीनं कसं मोजायचं तुम्हाला मी, आहे की नाही? 10.5 सेंटीमीटर आहे. हे किती? 10.5 सेंटीमीटर आहे. हे झाली छोट्या वर्तुळाची जशी कृती केली तशीच आता काय करायची आहे, मोठ्या वर्तुळाची कृती करून घ्यायची आहे. म्हणजे मोठ्या वर्तुळाचा व्यास मोजायचा आहे. व्यास मोजला, व्यास किती आहे याचा? 6 सेंटीमीटर. मोठ्या वर्तुळाचा व्यास किती आहे?
6 सेंटीमीटर.
6 सेंटीमीटर आहे. आता याची काय करायचं आपल्याला? परीघ मोजून घ्यायचं आहे. हे जे मोजत आहे की नाही, मी कडनं मोजत आहे. कडनं मोजणे म्हणजे काय आहे, मोजत आहे मी याचा परीघ मोजत आहे, आहे की नाही? म्हणजे या वर्तुळाची पूर्ण गोलाई किती आहे हे मोजत आहे. तर हे इथपर्यंत झालेलं आहे. आता हे काय करायचं आहे, पट्टीच्या सहाय्यानं मोजून घ्यायचं आहे. पट्टी छोटी पडली आता, मग काय करायचं, इथे एक ठेवले 15 झाले, इथं 15 आणि 5 20, 20 सेंटीमीटर आहे की नाही? छोट्या वर्तुळाची व्यास किती आहे? 3 सेंटीमीटर.
3 सेंटीमीटर.
आणि मोठ्या वर्तुळाचा व्यास किती आहे?
6 सेंटीमीटर.
6 सेंटीमीटर. आणि छोट्या वर्तुळाचं जे परीघ आहे, परीघ किती आलं छोट्या वर्तुळाचं? 10 सेंटीमीटर.
10.5.
ढोबळ मानाने 10 सेंटीमीटर. आणि मोठ्या वर्तुळाचं 20 सेंटीमीटर.
20 सेंटीमीटर.
आता ही बांगडी एक वर्तुळ आहे असं समजू, तेवढीच एवढंच आहे. मोठं आहे का काही आपल्याकडे?
नाही.
बघू.
नाही.
मॅडम, हे तिथं बघा तिथं.
आता हे एक बांगडी घेतली आपण. या बांगडीचं आपल्याला काय करायचे आहे, व्यास मोजून घेतले. याचा व्यास आहे किती? 5 सेंटीमीटर. याचा व्यास किती आहे?
5 सेंटीमीटर.
5 सेंटीमीटर आहे. आता याचा परीघ मोजून घेऊ आपण. परीघ मोजण्यासाठी कृती काय करायला आपण, एका ठिकाणी दोरीत पकडायलो आणि त्याला पूर्ण त्या बांगडीला किंवा जे वर्तुळ घेतलेलं आहे आपण त्या वर्तुळाला गोल गुंडाळून.
काय बाजूला पेमेंट किती आहे?
गोल गुंडाळून घेतल्यानंतर जेवढी लांबी निम्मी आलेली आहे आपल्याला, ती काय करूत आपण पट्टीच्या साहाय्यानं मोजून घेऊ. पट्टी छोटी पडते ना मग. इथं 15 सेंटीमीटर आणि इथं 3 सेंटीमीटर, 18 सेंटीमीटर. पहा, प्रत्येक तीन वर्तुळाचा आपण काय केलंय, व्यास मोजला आणि परीघ मोजला. तीन वर्तुळाचा व्यासही मोजला, परिघही मोजला. तर आपल्याला काय दिसलं की प्रत्येक वर्तुळाचा व्यास जो आहे तो परीघ हा व्यासाच्या तिपटीपेक्षा थोडासा मोठा आहे. परिघाची जी तिप्पट आहे, आता व्यास किती आहे? 3 आहे. परीघ किती आहे? 10. म्हणजे 3ची तिप्पट किती? 9. 9 पेक्षा जास्त आहे. इथं मोठ्या वर्तुळाचा जो व्यास आहे तो 6 आहे आणि त्याचा परीघ किती आहे? 20 सेंटीमीटर, म्हणजे सायंत्रिक 18, तिपटीपेक्षा मोठा आहे. आणि इथं सुद्धा 5 सेंटीमीटर काय आहे? व्यास आहे. आणि या व्यासापेक्षा परीघ किती आहे? 3 पटीपेक्षा मोठा आहे, 18 पेक्षा मोठा आहे, आहे की नाही? 3 5 15, म्हणजे तिपटीपेक्षा मोठा आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपण जेव्हा परीघ मोजतो, परिघाचं आणि व्यासाचं जे गुणोत्तर आहे ते कसं असते? तिपटीपेक्षा मोठं असते. मग हे नेहमी कसं असते? स्थिर असते. प्रत्येक याच्यामध्ये तिपटीपेक्षा मोठा आहे, याच्यातही दुसऱ्या वर्तुळामध्ये सुद्धा तिपटीपेक्षा मोठा आहे आणि तिसऱ्या वर्तुळामध्ये सुद्धा व्यास आणि परीघ यांचं गुणोत्तर काय आहे? तिपटीपेक्षा मोठं आहे. हे तिपटीपेक्षा मोठं आहे, हे स्थिर असतं, आहे की नाही? याला आपण स्थिरांक असं म्हणतो. आणि हा गणित स्थिरांक म्हणजे परीघ आणि व्यास यांचा स्थिरांक कशाने दाखवतात? पाय या अक्षराने दाखवतात. पाय हे अक्षर कसं, दोन खाली उभ्या रेषा असतात आणि वर आडवी रेषा असते, त्याला पाय हे अक्षर म्हणतात. आणि हे काय असते? स्थिरांक असते. म्हणजे व्यासाचं आणि परिघाचं जे गुणोत्तर आहे ते नेहमी कसं असते? स्थिर असते. आणि याची किंमत किती असते मग? पाय बरोबर 22/7 ही नेहमी किंमत ठेवायची असते. जिथे जिथे पाय दिसला, असं चिन्ह दिसलं, तिथे त्याची किंमत काय ठेवायची? 22/7 किंवा 3.14. पायची किंमत काय ठेवायची? 22/7 किंवा 3.14, 14 असं वाचन करायचं. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं की व्यासाचा परिघाशी असलेलं गुणोत्तर हे कसं असते? स्थिर असते. लक्षात राहील? ठीक.